महानगरपालिकेच्या निवडणुका लांबणीवर पडल्या असल्या तरी देखील या पालिकेच्या प्रभाग रचनेबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली. हीच अपडेट सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय awajlokshahicha. निवडणुकीसाठी महाविकास आघाडी सरकारच्या काळात २३६ प्रभागानुसार आरक्षण लॉटरीसह मतदान प्रक्रिया पूर्ण झाली. आता महायुती सरकार मात्र २२७ प्रभागानुसारच निवडणूक घेण्यावर ठाम आहे. त्यामुळे मतदार याद्या, प्रभाग रचना आणि आरक्षण लॉटरी जाहीर करणे आणि त्यावर हरकती सूचना मागवणे, सुनावणी घेणे अशा सर्व प्रक्रिया नव्याने कराव्या लागणार आहेत. त्यामुळे पालिकेला कोट्यवधी रुपयांचा भुर्दंड पुन्हा पडणार असून शेकडो कर्मचाऱ्यांनाही पुन्हा राबावे लागणार आहे. मुंबई महानगरपालिकेची 2012 आणि 2017ची निवडणूक 2011च्या जनगणनेनुसार झाली. मात्र 2011 नंतर मुंबईच्या लोकसंख्येत सुमारे 9 लाखांची वाढ झाली. त्यामुळे प्रशासकीय कामाच्या सोयीसाठी पालिकेने प्रभागांची संख्या 9ने वाढवली. मात्र आता पुन्हा 9 वॉर्ड कमी करून विभागणी केलेली वाढीव लोकसंख्या 227 वॉर्डमध्ये समावेश करावी लागणार आहे. परिणामी 9 वॉर्ड वाढविल्यामुळे बदललेल्या वॉर्डनुसार मतदारांचा मतदानाचा वॉर्ड पुन्हा एकदा बदलणार आहे. या नवीन प्रभागाची रचना कशी असेल पाहूयात. 2017च्या निवडणुकीमध्ये मुंबई महानगरपालिकेने निवडून आलेल्या नगरसेवकांची मुदत 7 मार्च 2022 रोजी संपवल्यानंतर निवडणूक होण्याच्या शक्यतेमुळे पालिकेच्या माध्यमातून 2 वर्षापूर्वी मतदार याद्या जाहीर करणे, आरक्षण लॉटरी, प्रभाग रचना यावर हरकती सूचना अशी संपूर्ण प्रक्रिया राबविण्यात आली. यामध्ये ही संपूर्ण प्रक्रिया एकदा राबविण्यासाठी किमान 300 कर्मचाऱ्यांचं मनुष्यबळ आणि 50 ते 75 लाखांचा खर्च आणि पालिकेच्या कर्मचाऱ्यांवर कामाचा भार येतो. मात्र ही प्रक्रिया 2 वेळा पार पडली असून आता पुन्हा 227 नुसार संपूर्ण प्रक्रिया करावी लागल्यास पालिकेला पुन्हा आर्थिक भुर्दंड आणि मनुष्यबळाची मेहनत करावी लागणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या awajlokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.